मित्र हो, आयुष्यात कितीही संकटे आली तरी त्यावर आत्महत्या हा पर्याय असूच शकत नाही, कारण प्रत्येक संकटावर मात करून एक नवीन मार्ग शोधणे म्हणजेच आयुष्य असतं. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज शिरीष महाराज मोरे यांनी राहत्या घरी आत्महत्या केली आहे. शिरीष महाराज यांनी आज सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास गळफास घेऊन स्वतःचं जीवन संपवल्याची माहिती समोर आली आहे. या धक्कादायक घटनेमुळे हरिभक्त पारायण आणि वारकरी संप्रदायात एकच खळबळ उडाली आहे. शिवव्याख्याते म्हणून लोकप्रिय असलेल्या शिरीष महाराजांनी हे टोकाचं पाऊल का उचललं जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे संतोष आणि आपण आहात आपल्या चावडीवर. मित्रहो, शिरीष महाराज यांनी आर्थिक अडचणीमुळे स्वतःचं जीवन संपवल्याचं पोलीस सूत्रांचं म्हणणं आहे. शिरीष महाराज यांनी आत्महत्या करण्यापूर्वी एक सुसाईड नोट लिहिली आहे. यामध्ये असं म्हटलंय की ते आर्थिक समस्येमुळे आत्महत्या करत आहेत. शिरीष महाराज मोरेंनी अचानक टोकाचे पाऊल का उचलले याचं कारण महाराजांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठ्यामध्ये दडलं आहे. पहिल्या चिठ्ठीतून आई, वडील आणि बहिणीला, दुसऱ्या चिठ्ठीतून होणाऱ्या पत्नीला, तर तिसऱ्या चिठ्ठीतून कुटुंबाला आणि चौथ्या चिठ्ठीतून मित्रांना शेवटचा संदेश त्यांनी दिला आहे. या चिठ्ठ्यामधून आत्महत्येमागचं कारणही समोर आलं आहे. माझ्यावर कर्जाचा डोंगर आहे. मी कोणाकडून किती कर्ज घेतलं याची कल्पना बाबांनाही आहे, तरी मी त्यांची नावं आणि रक्कम चिठ्ठीमध्ये नमूद करत आहे. एकूण बत्तीस लाखांचे कर्ज माझ्यावर आहे. त्यापैकी कार विकून सात लाख कर्ज फिटेल. वरचे पंचवीस लाख फेडण्यासाठी तुम्ही माझ्या कुटुंबाला साथ द्या, अशी विनंती शिरीष महाराज मोरे यांनी त्यांच्या मित्रांना केली आहे. मला वाटत होतं मी हे कर्ज फेडू शकलो असतो, परंतु आता लढण्याची ताकद माझ्यात उरली नाही, म्हणून हे टोकाचं पाऊल उचलत आहे. इतर चिठ्ठ्यामध्ये आई, वडील, बहीण आणि होणाऱ्या पत्नीचाही महाराजांनी माफी मागितली आहे. होणाऱ्या पत्नीला अनेक स्वप्न दाखवली होती, पण ती पूर्ण न करत मी निघालोय. महाराजांनी त्यांच्या होणाऱ्या पत्नीसाठी असं सांगितलं की तू कुठे थांबू नकोस, तुझं आयुष्य तू जग, असंही त्यांनी चिठ्ठीमध्ये नमूद केलेलं आहे. मित्र हो, शिरीष महाराज हे तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज होते. शिरीष महाराज यांचा निगडीत इटली रेस्टॉरंटही होता. त्यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबामध्ये आई आणि वडील आहेत. गेल्या महिन्यात त्यांचं लग्न ठरलं होतं. वीस फेब्रुवारीला त्यांचा विवाह होणार होता, परंतु लग्नाआधीच त्यांनी स्वतःला संपवल्याने सर्वच ठिकाणी शोककळा पसरली आहे. आत्महत्येच्या घटनेमुळे देहू गावात शोक व्यक्त केला जात आहे. देहू रोड पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार शिरीष महाराज यांच्या रूममध्ये झोपले होते. सकाळी त्यांना उठवण्यासाठी घरची मंडळी गेली, त्यावेळी त्यांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर कुटुंबातील लोकांनी महाराजांनी प्रतिसाद न दिल्यामुळे दरवाजा तोडला. त्यावेळी शिरीष महाराजांनी स्वतःला संपवल्याचं उघडकीस आलं. त्यांना त्वरित रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारापूर्वीच त्यांना डॉक्टरांकडून मृत घोषित करण्यात आलं. मित्र हो, हल्ली सगळीकडेच डिप्रेशन, आर्थिक अडचणींचा सामना आणि व्यक्तिगत जीवनामधील नैराश्य या गोष्टीमुळे आत्महत्यांचे प्रमाण वाढत असताना आपण सर्वत्र पाहत असतो. या सर्व गोष्टीमध्ये अगदी सामान्य माणसापासून ते अगदी मोठ्या मोठ्या यशस्वी माणसापर्यंत ही गोष्ट सतत वाढत चालली आहे. मित्र हो, शिरीष महाराज यांचा शिवव्याख्याते म्हणून मोठा नावलौकिक होता. दुर्दैव म्हणजे नुकताच त्यांचा विवाह ठरला आणि टिळासुद्धा झाला होता. ज्यांच्या कपाळावर टिळा नाही त्यांच्याकडून खरेदी करणे टाळा असे आवाहन शिरीष महाराज हे हिंदूंना करत होते. हिंदूवर होणाऱ्या अन्याय अत्याचारावर ते कायम भाष्य करत होते. मग ते लव जिहाद असो, उद्योग जिहाद, लँड जिहाद, फूड जिहाद, अजून बरंच काही. धर्मांतरण यासारख्या प्रकरणावरही त्यांचे भाष्य गाजले होते. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज श्री शिरीष महाराज मोरे देहूकर यांच्या निधनाचे वृत्त अतिशय दुःखद असे आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायावर याचा मोठ्या प्रमाणात परिणाम झाला आहे. सर्व स्तरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. ते प्रसिद्ध शिवव्याख्याते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक आणि शिवशंभो प्रतिष्ठानचे अध्यक्ष होते आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचा चाहता वर्ग आहे. समाज जागृतीसाठी त्यांनी दिलेले योगदान आणि प्रभावी विचारसरणी सदैव आपल्या स्मरणात राहील. आदरणीय महाराजांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. थांबूया या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर अद्यापही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.